नमस्कार. आज आपण शिपिंगच्या जगात वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या कंटेनर्सबद्दल बोलणार आहोत. म्हणजे हे जे मोठे मोठे बॉक्स दिसतात ना जहाजांवर?
हो, अगदी. आणि हे फक्त बॉक्स नाहीत, तर जागतिक व्यापाराचा कणा आहेत.
बरोबर. तर आज आपण 20 फूट, 40 फूट, रेफ्रिजरेटेड म्हणजे रीफर आणि ओपन टॉप कंटेनर्सबद्दल जाणून घेऊया. त्यांची काय वैशिष्ट्ये आहेत, काय उपयोग आहेत, हे सगळं सोप्या भाषेत समजून घेऊ.
नक्कीच. आणि हे समजून घेणं महत्वाचं आहे, कारण योग्य कंटेनर निवडला नाही तर मालाचं नुकसान होऊ शकतं आणि खर्चही वाढतो.
हो ना. सुरुवात करूया सगळ्यात कॉमन असलेल्या 20 फूट कंटेनरने. याची लांबी तर नावातच आहे, 20 फूट. रुंदी 8 फूट आणि उंची साधारण 8.5 फूट असते, बरोबर?
अगदी बरोबर. आणि याची क्षमता, म्हणजे आत किती जागा आहे, तर ती साधारण 28 ते 30 क्युबिक मीटर असते. त्याला CBM म्हणतात.
अच्छा. आणि वजन किती नेऊ शकतो हा?
वजन क्षमता बऱ्यापैकी असते, साधारण 28 मेट्रिक टनपर्यंत. म्हणूनच जड माल, समजा मशिनरीचे भाग आहेत किंवा धातू, रसायनं, धान्य यासाठी हा जास्त वापरला जातो.
म्हणूनच याला TEU म्हणजे 20 फूट इक्विव्हॅलंट युनिट म्हणतात वाटतं, मोजमापासाठी.
हो, बंदरांवर हिशोब ठेवायला सोपं जातं यामुळे. आता याच्या पुढचा प्रकार म्हणजे 40 फूट कंटेनर. लांबी दुप्पट, 40 फूट.
रुंदी आणि उंची साधारण सेमच असते ना? 8 फूट रुंद आणि 2.5 फूट उंचा.
हो, पण यात एक हाय क्यूब म्हणून प्रकार येतो. त्याची उंची थोडी जास्त, म्हणजे 9.5 फूट असते. त्यामुळे व्हॉल्यूम म्हणजे घनफळ क्षमता जवळपास दुप्पट होते, साधारण 58 ते 60 CBM.
Okay, जागा दुप्पट. पण इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. जागा दुप्पट झाली तरी वजन क्षमता मात्र 20 फुटी कंटेनर इतकीच राहते, म्हणजे 28 टनच्या आसपास. हे कसं?
हा चांगला प्रश्न आहे. याचं कारण काय आहे की अंदर कंटेनरची स्वतःची रचना आणि त्याला वाहून नेणारी साधनं, म्हणजे जहाज किंवा ट्रेन, यांच्यावर वजनाची मर्यादा असते. त्यामुळे तुम्ही जास्त जागा वापरू शकता, पण जास्त वजन नाही टाकू शकत.
अच्छा, म्हणजे 40 फुटी कंटेनर हलक्या पण मोठ्या वस्तूंसाठी जास्त चांगला, जसं की फर्निचर किंवा कपड्यांचे गठ्ठे.
अगदी. खेळणी, पॅकिंग मटेरियल अशा गोष्टी ज्यांना जागा जास्त लागते पण वजन कमी असतं, त्यांच्यासाठी हा उत्तम आहे. थोडक्यात, व्हॉल्यूम जास्त, वजन मर्यादित.
समजलं. हे झाले स्टँडर्ड कंटेनर्स. आता काही विशेष कंटेनर्स बघूया. पहिला म्हणजे रीफर, रेफ्रिजरेटेड कंटेनर.
हो, रीफर. हे पण 20 आणि 40 फूट आकारात येतात. यांचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे यात तापमान नियंत्रित करता येतं.
कितीपर्यंत?
साधारणपणे -25 अंश सेल्सिअस ते +25 अंश सेल्सिअसपर्यंत.
म्हणजे माल थंड किंवा अगदी गोठवून पण ठेवता येतो.
वाव, म्हणजे नाशवंत मालासाठी हे वरदानच आहे. फळं, भाज्या, मांस, डेअरी प्रॉडक्ट्स.
अगदी. आणि फक्त खाद्यपदार्थच नाही, तर औषधं, काही केमिकल्स ज्यांना विशिष्ट तापमान लागतं, त्यांच्यासाठी सुद्धा हे आवश्यक आहेत. यामुळेच आंतरराष्ट्रीय स्तरावर अशा वस्तूंची वाहतूक सुरक्षितपणे करणं शक्य झालंय.
पण याचा अर्थ याचं भाडं पण जास्त असणार.
नक्कीच. एकतर कंटेनरची किंमत जास्त असते आणि त्याला चालवण्यासाठी वीज लागते. मग तो जहाजावर असो, बंदरात किंवा ट्रकमध्ये. त्यामुळे वाहतुकीचा खर्च वाढतो.
आणि त्याच्या देखभालीचं आव्हान पण असणारच. तापमान व्यवस्थित आहे की नाही हे सतत तपासावं लागत असेल.
बरोबर. त्यासाठी खास यंत्रणा आणि प्रशिक्षित लोकं लागतात. तर हो, रीफर कंटेनर महत्वाचा आहे, पण खर्चिकही आहे.
ओके. पुढचा विशेष प्रकार आहे ओपन टॉप कंटेनर. याचं पण नावच सांगतंय की याचं छप्पर उघडं असतं.
हो, हे पण 20 आणि 40 फूट आकारात मिळतात. ज्या वस्तूंची उंची जास्त आहे किंवा ज्यांना सामान्य कंटेनरच्या दारातून आत टाकणं शक्य नाही, त्या वस्तूवरून क्रेनने लोड करण्यासाठी याचा वापर होतो.
उदाहरणार्थ?
मोठी मशिनरी, समजा एखादं मोठं जनरेटर आहे किंवा लाकडाचे भले मोठे ओंडके, अशा नॉन स्टँडर्ड म्हणजे अनियमित आकाराच्या मालासाठी हा सोयीचा ठरतो.
पण मग वरून उघडं असल्यामुळे पाऊस, ऊन, बर्फ यापासून मालाचं संरक्षण कसं करतात?
त्यासाठी एक जाड वॉटरप्रूफ कापड वापरतात, त्याला ताडपत्री म्हणतात. माल लोड झाल्यावर ती वरून व्यवस्थित लावून कंटेनरच्या कडांना बांधून टाकतात.
अच्छा, म्हणजे माल सुरक्षित राहतो?
हो, बऱ्यापैकी. पण तरीही रिफर किंवा बंद कंटेनर इतकी सुरक्षा नसते. त्यामुळे कोणत्या मालासाठी वापरायचा याचा विचार करावा लागतो.
तर थोडक्यात काय, 20 फुटी कंटेनर जड माल, 40 फुटी कंटेनर हलका पण मोठा माल, रीफर तापमान संवेदनशील माल आणि ओपन टॉप उंच किंवा अनियमित आकाराचा माल.
अगदी बरोबर. मालाचं स्वरूप, वजन, आकारमान आणि त्याला काही विशेष काळजीची गरज आहे का, यावर सगळं अवलंबून आहे की कोणता कंटेनर निवडायचा.
तर या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की आयात निर्यात करणाऱ्यांसाठी या कंटेनर्सचे प्रकार आणि उपयोग समजून घेणं किती महत्वाचं आहे. लॉजिस्टिक्स यामुळे सोपं होतं आणि योग्य कंटेनर निवडल्याने
खर्च पण वाचतो आणि मालही सुरक्षित राहतो.
नक्कीच. ही तर झाली आजची परिस्थिती, म्हणजे हे स्टँडर्ड आणि स्पेशल कंटेनर्स जे आज वापरात आहेत. पण इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
काय? भविष्यात काय? म्हणजे तंत्रज्ञान बदलेल, मालाचे प्रकार बदलतील, कदाचित अजून विशिष्ट गरजांसाठी नवीन प्रकारचे कंटेनर्स येतील किंवा पर्यावरणाचा विचार करून वेगळ्या मटेरियलचे जास्त टिकाऊ कंटेनर्स बनतील का, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.